तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आपला मित्र आशिष क्षीरसागर घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी नवीन व्हिडिओ. मित्रमैत्रिणींनो, जिशो सिरीज या सिरीजमध्ये आज मी आपल्यासाठी 10वा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण फेवरेट हे फंक्शन पाहणार आहोत. मागच्या वेळी आपण क्लिपबोर्ड हिस्ट्री हे फंक्शन पाहिलं, तर आता फेवरेट हे फंक्शन पाहूया. त्यावेळी मी सांगितलं होतं की फेवरेट मी तुम्हाला दाखवेन. जेव्हा क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये आपण गेलो होतो तेव्हा तिथे फेवरेटचा ऑप्शनही आला होता, परंतु त्यावरती वेगळा व्हिडिओ बनवण्याचा असल्यामुळे मी त्यावेळी त्याची माहिती आपल्याला सांगितली नव्हती. असो, तर आता आपण फेवरेटमध्ये जाऊया. त्यासाठी फंक्शन मेनू आपण ओपन करूया. Swipe up then right.
Functions menu. Function 1, 2, 3, 4, 5, 6, 7 favorites.
तर फेवरेट्स इथे ऑप्शन आलेलं आहे.
Favorites.
तर बघा, फेवरेट्स ऑप्शन आलेलं आहे इथे. तर आता मी तुम्हाला तोंडी सांगतो थोडंसं. क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये देखील आपण जे ऑप्शन आहेत ते फेवरेटमध्ये ॲड करू शकतो. जो ऑप्शन आपल्याला फेवरेटमध्ये ॲड करायचा आहे त्यावरती लाँग प्रेस करून तिथे ॲड टू फेवरेट असा ऑप्शन येतो क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये, तर आपण तो तिथे ॲड करू शकतो. तर आता बघा,
Favorites. Enter keyword.
इथे पण तसेच ऑप्शन आहेत जसे क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये होते तसे. एंटर कीबोर्ड खरं तर
1 today hi I am Ashish 9:39 a.m. Read.
तर बघा, इथे मी काही ऑप्शन ठेवलेले आहेत, म्हणजे काही कंटेंट्स ठेवलेले आहेत ॲड करून.
2 today hi I am a teacher. 3 jieshuo part.
तर
Manage button.
इथे मॅनेजचं ऑप्शन आहे. सर्व ऑप्शन क्लिपबोर्ड हिस्ट्रीसारखेच आहेत, त्यामुळे मी विचार केला होता खरं तर की व्हिडिओ बनवावा की नको, परंतु ठीक आहे, सर्व माहिती असणं आवश्यक आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर इथे मॅनेजचा ऑप्शन आहे जसा हिस्ट्रीमध्ये होता. इथे पण मॅनेजवरती क्लिक केलं की आपण इथून सिलेक्ट ऑल करू शकतो, डिलीट करू शकतो.
Cancel button. New button.
हां, इथे एक ऑप्शन आहे न्यू. तर न्यूमध्ये बघूया आपण.
Edit. OK button. Cancel.
Granular editing. Edit.
Edit इथे ऑप्शन आहे.
Text box. Editing.
हां, तर बघा, एडिटवरती क्लिक केलं की इथे एडिट बॉक्स ओपन झालेला आहे. इथे आपण काही पण टाईप करू शकतो जे आपल्याला महत्त्वाचं आहे. आता क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये जसं 1000 वगैरे ॲटम आपण ठेवू शकत होतो,
औषध घालायचं का?
तसं फेवरेट्समध्ये आपण फारसं मटेरियल ठेवत नाही किंवा कंटेंट्स ठेवत नाही. तिथे फक्त आपण आपल्याला जेवढं महत्त्वाचं आहे, जेवढं फार आवश्यक आहे तेच फेवरेटमध्ये आपण म्हणजे ठेवतो जनरली. जसं की लिंक किंवा काही महत्त्वाचं कंटेंट. तर इथे मी एक टाईप करतो,
H. 8 I. Delete 8 delete 8 L.
Sorry,
Delete L. Delete A U. Delete U delete U. L. Delete L. Delete U. I.
हां, तर इथे मी हाय टाईप केलेलं आहे. तर बघा,
OK button. Cancel button.
Okay आणि कॅन्सल, ओके करतो.
OK button. Search. Google. Google. Voice. Camera. Weather. New Delhi. Current temperature. Function. Record. Cancel. Input. 10 of 9 list. 8 grand. 7 favorite. New Delhi. Favorites.
तर बघूया आपण तिथे हाय एडिट झालेला आहे की नाही.
Favorites. Enter. 1 I.
तर बघा, इथे हाय आलेला आहे, आपण जे टाईप केलं होतं ते.
2 today. Hi I am Ash. 3 today. 4 Jieshuo. Manage button.
आणि बाकी सर्व जिशोसारखं, आपलं सॉरी क्लिपबोर्ड हिस्ट्रीसारखंच आहे. जसं की आपण एडिट बॉक्सवरती जाऊन त्या वर्डला जर आपण डबल टॅप केलं तर तो एडिट बॉक्सवरती वर्ड तिथे आपण घेऊ शकतो. आणि
4 Jieshuo part. 3 today. Hi I am a teacher.
तर मी प्रयोग करून बघतो, तुम्हाला दाखवतो. जसे क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये ऑप्शन आहेत तसेच आहेत बघा.
4 Jieshuo part. 3 today. I. Items from 1 1 copy.
तर बघा, इथे कॉपीचं ऑप्शन आहे. मी याला लॉंग प्रेस केलं होतं.
2 edit.
Edit, Delete.
3 delete. 4 save as a local file. 5 save as a cloud note.
तर बघा, तसेच ऑप्शन आहेत same.
4 save. 3 delete.
To edit. 1. To edit. 3 delete. Delete today. Hi, I am a teacher. Delete it. Cancel. OK button. Cancel. Favorites.
तर असं आहे मित्रांनो, सर्व ऑप्शन सेम आहेत, फक्त न्यू ऑप्शन नवीन आहे क्लिपबोर्ड हिस्ट्रीमध्ये, बाकी सर्व जसेच्या तसंच आहे. तर आजचं हे ट्युटोरियल तुम्हाला नक्की आवडलं असेल अशी आशा करतो. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
4 Jieshuo part. Manage. Cancel. Back button. Home. Back button.